गुलालाचे मिलिंद शेठ, मिलिंद शेठ पावती घ्या, आपली माणसं पाठवा ना मिलिंद शेठ. आणि जय भोलेनाथ प्रसन्न श्री श्री रवी शेठ पाटील अंबरनाथ गाव व स्वराज शेठ पाटील अंबरनाथ गाव व सोमनाथ शेठ पवार चिखलोली गाव यांचा घरचा साथ धाडस सोबत पळाला बघा रॉकी बाय बिंजोरच्या गुलालाचे मानकरी
गाडी बघा बिंजोरची.
निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये आता गेला शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. आणि बघा मैदानात सुंदर प्रेक्षकीय शर्यत जमली. आमच्याकडे बिंजोला दंड घेतला होता एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्य मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप यांना आजच्या मैदानामध्ये झळकली गणेश भाऊ दुधाने सुधाकर पाली. हे घ्या.
बघा आमच्या चौदा बिंजोर लागले आणि गावठी प्रसन्न कैलासवासी परशुराम नारायण बोल शिलगाव फक्त बंगुरी सर उजवी दोन मधल्या एक गोंडल उमेदवार यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि गावठी प्रसन्न कैलासवासी परशुराम नारायण बोल शिलगाव फक्त बंगुरी सर उजवी दोन मधल्या एक गोंडल उमेदवार. आणि पंधरा बिंजोर लागले ज्या चेडोला प्रसन्न श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न जिगर वजीर ग्रुप खोलीकोपर आणि आरुष शमन सूर्य वांजले karjat साईड उजवी दोन मधल्या अर्धा गोंडल उमेदवार यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. हे तीन गाडी लिहून घ्या ना बिंजोरच्या.
आणि आमच्या भूषण रघुनाथ विषय पाशाने यांचा लकी देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बक्षीस, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
बघा आमच्याला बिंजोर आलाय गावठी प्रसन्न श्रुती सुलेशन घोड गोलावली साईड उजवी दोन मधल्या एक गोंडल उमेदवार यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे.
सुंदर गाडी बोले बघा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी प्रभाकर शेठ देसले यांचा किस्मत पालन किस्मत सोबत पाहिला गावदी प्रसन्न कुमारी दिव्या दिनेश शेठ धुतकर भालकरांचा चंद्र आणि किस्मत बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन. हा गंधारी वाले, गंधारी वाले कुठे आहेत?
आणि खूप बघा.